और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मावळ लोकसभा मतदारसंघातील उरण तालुक्यात मनसेला मोठे खिंडार पडले आहे. तालुक्यातील सोनारी येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी शाखा अध्यक्ष सुरेश चंद्रकांत कडू, माजी शाखा खजिनदार अमर हरिश्चंद्र पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी मंगळवारी दिनांक 30 एप्रिल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षाचे रायगड जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार मनोहर भोईर यांनी नेतृत्वावर विश्वास ठेवत मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी इंजिन सोडून हातात मशाल घेतली आहे. मनोहर भोईर यांच्या हस्ते सुरेश कडू व अमर पाटील यांना शिवबंधन बांधून व भगवी शाल देऊन त्यांचे पक्षात स्वागत करण्यात आले. यावेळी माजी सरपंच रोहिदास पाटील, उपसरपंच मेघश्याम कडू, शाखा प्रमुख हरिश्चंद्र कडू, ए शाखा प्रमुख दिनेश पाटील, किशोर कडू, रमाकांत कडू, विराज सुरेश कडू, हितेश म्हात्रे, सुचित कडू तसेच उपतालुका संघटक कृष्णा घरत, केगाव तांबोळी, डोंगरीगावचे सचिन पाटील, अनंत घरत व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवेशाबाबत मनोहर भोईर म्हणाले की, मनसेने भाजपसोबत जाणे अनेक प्रामाणिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना पटलेले नाही, त्यामुळे त्यांच्यात प्रचंड खदखद आहे. नाराज मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मनसेला रामराम करीत आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे स्पष्ट विचार आणि ध्येय धोरणे ते स्वीकारत आहेत. ते पदाधिकारी मावळ लोकसभेचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा प्रचार करणार असून उरण तालुक्यात सर्वत्र शिवसेनेची मशाल पोहोचत आहे. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.